नमस्कार. घर खरेदी किंवा बांधकाम पूर्ण झाल्यावर आणि गृहकर्जाचे हप्ते नियमित सुरू असताना आपल्याला अचानक पैशांची गरज भासते. कधी मुलांच्या उच्च शिक्षणाची फीस भरायची असते, तर कधी कुटुंबात वडीलधाऱ्या मंडळींच्या औषधोपचारासाठी अचानक पैसे लागतात. अशा वेळी काही सुचत नाही, आपण सगळीकडे हातपाय मारायला लागतो. पण अशाच आपल्या वेगवेगळ्या आवश्यकता लक्षात घेऊन बँका आणि फायनान्स कंपन्यांनी ग्राहकांसाठी टॉपअप कर्ज तयार केलंय. ज्या घराच्या खरेदीसाठी किंवा बांधकामासाठी तुम्ही अगोदर गृहकर्ज घेतलंय, त्याची परतफेड जर तुम्ही नियमितपणे करत असाल तर तुमचं उत्पन्न आणि त्या घराची मार्केट व्हॅल्यू यांचा ताळमेळ बांधून बँक तुम्हाला टॉपअप कर्ज देऊ शकते. समजा तुमचा पगार एक लाख रुपये आहे, वय वर्ष तीस, तुम्ही पाच वर्षापूर्वी वीस लाख रुपये गृहकर्ज घेतलाय, त्याचा हप्ता दरमहा वीस हजार रुपये आहे. तुम्हाला अचानक काही रकमेची आवश्यकता भासली तर अशा वेळी तुम्हाला वीस ते पंचवीस लाखांपर्यंत टॉपअप तुमच्या उत्पन्नाच्या आधारावर उपलब्ध होऊ शकतं. आता घराच्या व्हॅल्युएशन नुसार बघू. ज्या घरावर आता तुम्हाला टॉपअप कर्ज घ्यायचंय ते घर पाच वर्षापूर्वी तुम्ही पंचवीस लाख रुपयांना खरेदी केलं आणि वीस लाख रुपये गृहकर्ज घेतलं. आता पाच वर्षानंतर तुमचं गृहकर्ज हे कमी झालेलं असेल आणि या पाच वर्षात तुमच्या घराची मार्केट व्हॅल्यू बऱ्यापैकी वाढलेली असेल. दर वर्षाला दहा टक्के याप्रमाणे मार्केट व्हॅल्यू वाढली तर पाच वर्षात पन्नास टक्केची वाढ झाली, म्हणजे पंचवीस लाख रुपयांची प्रॉपर्टी साडेपाच वर्षात झाली साडे सदोतीस लाखांची. साडे सदोतीस लाखांच्या ऐंशी टक्के होतात तीस लाख. तुमची गृहकर्जाची आजची आउटस्टँडिंग समजा पंधरा लाख, म्हणजे प्रॉपर्टी व्हॅल्युएशन नुसार तुम्हाला पंधरा लाख रुपये टॉपअप कर्ज मिळू शकतं. मुलांच्या शिक्षणासाठी, आपला व्यवसाय वाढवण्यासाठी, वाहन खरेदीसाठी, वैद्यकीय उपचारांसाठी, दुसरी एखादी प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, घरामध्ये फर्निचरसाठी, मुला मुलीच्या लग्नासाठी, व्यवसायामधलं वर्किंग कॅपिटल वाढवण्यासाठी, यात्रा करण्यासाठी किंवा दुसरं कोणतं जास्त व्याजदरानं घेतलेलं एखादं पर्सनल लोन किंवा हँड लोन घेतलं असेल तर ते फेडण्यासाठी आपण टॉपअप कर्ज घेऊ शकतो. टॉपअप कर्जाची ही रक्कम आपल्याला सोनं खरेदी, म्युच्युअल फंड्स मध्ये युनिट्स विकत घेणं, शेअर बाजारामध्ये ट्रेडिंग करणं, पत्ते खेळणं, जुगार खेळणं किंवा अतिरेकी कारवायांमध्ये पैसा लावणं याच्यासाठी टॉपअप कर्ज मिळत नाही.
तसं तुम्हाला बँकेला लिहून देणं आवश्यक आहे. तसं एंड यूज लेटर घेतल्यावरच बँक तुम्हाला टॉपअप कर्ज मंजूर करते. या टॉपअप कर्जाची प्रोसेसिंग फी ही कर्ज रकमेच्या साधारणपणे अर्धा टक्का असते आणि व्याजदर हा गृहकर्ज व्याजदराच्या साधारणपणे अर्धा टक्का जास्त असतो. टॉपअप कर्जावर तुम्हाला इन्कम टॅक्स बेनिफिट मिळत नाही हे इथं लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा जर अचानक पैशाची गरज भासली तर गडबडून जाऊ नका. आपल्या राहत्या घरावर आपण टॉपअप कर्ज घेऊ शकतो हे लक्षात असू द्या. जर तुम्ही तुमच्या घरावर अगोदर कुठलंच कर्ज घेतलेलं नसेल तर तुम्हाला लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी किंवा मॉर्गेज लोन उपलब्ध होऊ शकतं. त्याची प्रोसेसिंग फी, त्याचा व्याजदर हा टॉपअप कर्जापेक्षा थोडा जास्त असतो. गृहकर्जाच्या विस्तृत माहितीसाठी Saakshi Financial Servicesच्या ऑफिसला भेट द्या, आमच्यासोबत चर्चा करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, भरपूर शेअर करा आणि Saakshi Financial Servicesचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.